Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हिंदू नववर्ष स्वागत महोत्सव निमित्त गोदाकाठी वीस हजार स्क्वेअर फुटाच्या महारांगोळीच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आयुष्यातील प्रेरणादायी प्रसंग दाखवण्यात आले आहेत. यातून त्यांच्या आयुष्यातील कर्तृत्व, नेतृत्व व दातृत्व यांच्या जन्माच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त अधोरेखित करण्यात आलं आहे. सुराज्य व प्रजाहित रक्षणासाठी केलेले कृषीविषयी व आर्थिक नियोजन याचंही चित्रीकरण या महारांगोळीत आलं आहे. या रांगोळीचा प्रथम ठिपका ठेवण्यासाठी अहिल्यादेवींचे आठवे वंशज नानासाहेब होळकर हे उपस्थित होते. त्याचबरोबर नाशिक महानगरपालिकेतील जनसंपर्क विभागातील अधिकारी मनीषा पाटेकर याही यावेळी उपस्थित होत्या. या प्रसंगी महिला कीर्तनकार प्रेरणा बेळे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे चरित्र सर्वांसमोर मांडले. या प्रसंगी अध्यक्ष शिवाजीराव बोंदार्डे, चंद्रशेखर जोशी, राजेश दरगोडे, आरती गरुड, सुजाता कापुरे, निलेश देशपांडे आदी उपस्थित होते. आभार प्रदर्शन मयुरी शुक्ल यांनी केले. तर वरील कार्यक्रम नाशिक महानगरपालिका व नववर्ष स्वागत समितीच्या संयुक्त विद्यमाने साकार करण्यात आला. दरम्यान यासाठी चारशे किलो रांगोळी आणि पंचवीसशे किलो रंगाचा वापर करण्यात आला. तर शंभर महिलांनी सकाळी सहा ते दहा अशी चार तासात महारांगोळी साकारली. महिलांकडून रांगोळी प्रत्यक्षात उतरवून घेण्याचं काम निलेश देशपांडे यांनी केलं. यासाठी श्रीकांत वाणी आणि प्रफुल्ल चव्हाण यांचे सहकार्य लाभले. Bureau report, Daksh news, Nashik.